मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत पूर्व भागात पुन्हा गूढ आवाज, आवाजाचे गूढ उकलणार तज्ज्ञ पथक. जत पूर्व भागात काल सकाळी पुन्हा एकदा मोठा गूढ आवाज झाला. गेल्या आठवड्याभरात भूगर्भातून असाच मोठा आवाज आला होता. आज पुन्हा मोठा आवाज झाल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. आवाज कशाचा आला याची सर्व नागरिकांमधून चर्चा झाली. यावेळी नागरिकांमध्ये भूकंप झाल्याची चर्चाही होती. या आवाजाची गूढ उकलण्यासाठी जिल्हा प्रशासनाने एक तज्ज्ञ भूवैज्ञानिक पथक उटगी उमदी संख या गावात पाठवले. हे पथक दाखल झालेत. या पथकाकडून गूढ आवाजाची माहिती घेऊन तपास करण्यात येणार असल्याची माहिती देऊन वेगवेगळ्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन संखचे अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी दिलंय. काल सकाळच्या दरम्यान उटगी, उमदी, बालगाव परिसरात गूढ व मोठा आवाज आला. याबाबत स्थानिक चौकशी व माहिती प्राप्त होताच अप्पर तहसीलदार सुधाकर मागाडे यांनी जिल्हा आपत्ती विभागाशी संपर्क करून गूढ आवाजाची माहिती दिली. यानंतर या आवाजाची माहिती आणि अभ्यास करण्याकरता वरिष्ठ भूवैज्ञानिक भूजल सर्वेक्षण यंत्रणा सांगलीचे अमित जिरंगे, अप्पर तहसीलदार संखचे सुधाकर मागाडे व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी रफिक नदाफ यांनी जत तालुक्यातील उटगी, उमदी बोरगी, बालगाव या गावांना भेट देऊन ग्रामस्थांशी चर्चा केली व गूढ आवाजाबाबत अफवांवर विश्वास ठेवू नये याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी उटगी उमदी गावातील सरपंच, तलाठी, पोलीस पाटील, नागरिक आणि राजकीय पदाधिकारी उपस्थित होते.